काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्री ब्रह्मानंद गुरु हे शिस्तीचे भोक्ते होते. स्वच्छता व शिस्त यात बिघाड होऊ न देण्याची ते स्वतः कटाक्षाने खबरदारी बाळगीत असत. हा उत्सव अभूतपूर्व असाच झाला. मागे असा कधी झाला नाही व पुढेही होणार नाही असे म्हटल्यास ती अतिशयोक्ती ठरणार नाही. श्री होसूर मास्तर यांनी श्री ब्रह्मानंद महाराजांचे जे कानडी चरित्र लिहिले आहे त्यात या उत्सवासंबंधी जे वर्णन केले आहे त्यात या समारंभाची एकंदर व्यवस्था पाहता राजर्षी विश्वामित्र ब्रह्मर्षी वशिष्ठाकडे गेल्यावेळी कामधेनू यांच्या साहाय्याने त्यांच्या ठेवलेल्या व्यवस्थेची अथवा छत्रपती शिवप्रभू ससैन्य अकस्मात श्री समर्थ रामदासांच्या भेटीस गेल्यावेळी त्यांनी अष्टसिद्धीच्या साहाय्याने त्यांच्या ठेवलेल्या व्यवस्थेची आठवण व श्री ब्रह्मानंद गुरूंनी आरंभिलेला समारंभ, त्यातील स्वच्छता, त्यातील शिस्त, त्यावेळचे अन्नदान हे पाहून झाल्याशिवाय राहत नाही. त्या समारंभात स्वयंपाक करणाऱ्यांची मजुरीच तशा स्वस्ताईच्या काळात 10,500 रुपये झाली असा त्यांनी उल्लेख केला आहे. यावरून साहित्य संग्रहाच्या अनुमानाचा व जेवण करणाऱ्यांच्या संख्येचा अंदाज करता येईल. उत्सवाच्या पाचव्या दिवशी माध्यान्हपुराण संपताच श्रीगुरूंनी श्रीमन महाराजांची पूजा व नैवेद्य आरती संपविली. पाने मांडली गेली. सर्वजण पानावर बसले. जानकी जीवन स्मरण जय जय राम अशी गर्जना झाली. श्रीगुरू श्रीमन महाराजांच्या हातावर आपोषण घालीत असताना एक भाविक श्रीगुरूंच्या जवळ पळत येऊन भीतीने थरथरत, महाराज, जवळच कुलकर्ण्यांच्या घरची 3 दिवस तापाने अंथरूण धरलेली बाई नुकतीच वारली, भोजनात विघ्न आले असे सांगू लागला. ते ऐकून श्रीगुरूंनी हसून, छी खुळ्या, तसं कसं होईल? मंगल कार्यात अमंगल शब्द उच्चारू नकोस. शुभाची इच्छा करणाऱ्यांनी नेहमी शुभवार्ताच बोलावी असे म्हटले. अघटित घटना सामर्थ्य असलेले श्रीमन महाराज प्रत्यक्षात हजर असताना ब्राह्मण भोजनात विघ्न उद्भवणे कदापि शक्य नाही.
श्रीमन महाराजांच्या अनुज्ञेशिवाय ती मरणे शक्य नाही. तू तेथे परत जा. मी श्रीमन महाराजांना भोजनास बसवून तेथेच येतो, असे सांगून त्यांनी त्यास परत पाठविले. श्रीमन महाराजांना आपोषण घालून सर्वांना त्यांनी भोजनास बसविले व श्रीमन महाराजांना सर्व हकीकत निवेदन करून त्यांच्या परवानगीने त्यांचे चरणतीर्थ व त्यांच्या पानातील प्रसादाचा थोडा भात घेऊन घाईघाईने त्या गृहस्थाच्या घरी श्रीगुरू गेले. तोपर्यंत प्रेत जमिनीवर ठेवून सर्व आप्तमंडळींनी भोवती बसून मोठमोठ्याने रडण्यास सुरुवात केली होती. हे करुणाजनक दृश्य पाहताच श्रीगुरूंचे अंतःकरण हेलावले. त्या बाईच्या मृतदेहाकडे त्यांनी कृपाकटाक्ष टाकला. आणलेल्या तीर्थाचे सर्वांगावर सिंचन करून थोडेसे त्यांनी त्या बाईच्या तोंडात आपल्या अमृतहस्ताने घातले. बाई, सर्व लोक भोजनास बसले आहेत. श्रीमन महाराजांनी परत येण्यास तुला निरोप दिला आहे, तरी लवकर उठ, असे म्हटले. मात्र लगेच त्या बाईच्या शरीरात प्राणवायूने संचार केला. ती बाई श्वासोच्छ्वास करू लागली. सर्व लोकांना भिवू नको, श्रीमन महाराजांच्या कृपेने विघ्न टळले, श्री रामनामाचे स्मरण करा, असे अभय देऊन तेथील एकास पाकशाळेत जाऊन एक शेर तांदुळाचा भात, एक तांब्याभर ताक लवकर घेऊन येण्यास त्यांनी सांगितले. त्याने ते आणताच भातात ताक घालून आणलेला प्रसादाचा भात त्यात मिसळून सर्व कालवून त्या बाईस सावकाश उठवून धरून बसवून आपल्या अमृतहस्ताने तिचे तोंड उघडून दोन घास तिच्या तोंडात घातले. प्रथम ते अन्न तिच्या पोटात जाईना. ते पाहून आपल्या हाताच्या बोटांनी ते ढकलून घशातून खाली घालविले. अशा तऱ्हेने पाच घास पोटात जाताच पंचप्राण परत आले. तिने डोळे उघडले. समोर आलेली श्री गुरूंची हसतमुख मूर्ती दृष्टीस पडताच तिने हात जोडले व कृतज्ञता व्यक्त केली. श्री गुरूंनी कालविलेल्या ताकभाताचे पातेले पुढे ठेवून तो भात खाण्यास सांगताच ती पातेल्याजवळ सरकत गेली. तिने दोन घास खाल्ले व यात मीठ नाही असे सांगून ते मागून घेतले. नंतर श्रीमन महाराजांच्या कृपेने अरिष्ट टळले असे तेथील लोकांना सांगून ते पंक्तीत आले व कोणतेही विघ्न राहिलेले नाही, स्वस्थ चित्ताने भोजन करा, आज इच्छाभोजन आहे, पाहिजे असेल ते पक्वान्न मागून घ्या, असे सर्व पंक्तीत हिंडून त्यांनी सांगितले व सर्वांना एक एक रुपया दक्षिणा दिली व असंख्य गोरगरिबांना वस्त्रे दिली. असो. साधक हो, श्रीमन महाराजांचे जे रोज निरूपण होत होते ते ऐकून पुष्कळ साधकांचे सकल संशय आपोआप निवारण झाले. त्या निरूपणाच्या श्रवणाने पुष्कळांना आपोआप सन्मार्गाची माहिती झाली. त्यांच्या उपदेशाचे सार आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.